सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली ही कल्पनाकडे येऊन म्हणते की आई, मला यांच्या ऑफिसमध्ये जाऊन यांची मदतनीस म्हणून काम करायचं आहे, मला त्याची परवानगी द्या ना. तर कल्पना म्हणते की सायली, तू माझ्याकडे काहीतरी वेगळंच मागते. तर कल्पना म्हणते की आणि तू काही कारणही सांगत नाही सायली. सायली म्हणते की आई, मी तुम्हाला कारण सांगेन पण आत्ता नाही, प्लीज तुम्ही आई माझ्यावरती विश्वास ठेवा. सायली म्हणते की मी जो काही निर्णय घेते ना तो फक्त तुमच्या मुलाच्या चांगल्यासाठीच घेते. आत्ता जर मी काही हा विषय वाढवला ना तर प्रकरण अजूनच चिघळेन आणि मग तुम्हा सर्वांना जो काही त्रास होईल ना तो वेगळाच असेल. तेव्हा आज मला शांतपणे यांची सोबत करू द्या आणि मला परिस्थिती सावरायची, तेव्हा प्लीज आई मला ऑफिसला जाऊन यांच्यासोबत काम करू द्या, असे आता हात धरून सायलीने कल्पनाला सांगितलेले असते. कल्पना म्हणते की सायली, तुमच्या दोघांचं काहीतरी भांडण झालं का? म्हणजे अर्जुन तुझ्यावर चिडला किंवा रुसला का ते मला सांग. तेव्हा सायली विचार करते की मी आईंना आता सांगू तरी कसे, चैतन्य सर आणि अर्जुन सरांमध्ये मोठं भांडण झालंय, तेव्हा आता आईंना खूप काळजी वाट असा सायली विचार करते आणि म्हणते की आता आईंना काहीच सांगायला नको. तर इकडे कल्पना सायलीकडे बघून विचार करते की मला आता सायलीची साथ द्यावीच लागेल. अगदी पूर्णाजीच्या विरोधात सुद्धा मला जावं लागलं ना तरी मला आता सायलीचं म्हणणं आता मान्य करावंच लागेल. तर लगेच कल्पना म्हणते की सायली, तू नक्कीच काहीतरी चुकीचं करणार नाही यावर माझा विश्वास आहे, तेव्हा तू अर्जुनसोबत ऑफिसला जा, अशी परवानगी आता कल्पनाने सायलीला देताच सायली खूप खुश होते. सायली म्हणते की मी तुमच्यावर कोणतंही ओझं पडू देणार नाही आणि या घरची सून म्हणून मी माझी सर्व कर्तव्ये पूर्ण करील. कल्पना म्हणते की मला माहिती आहे सायली, तू जे काही करशील ते या घराच्या भल्यासाठी आणि अर्जुनच्या आनंदासाठीच करशील. दुसऱ्या दिवशी सायली सकाळी उठून सर्व आवरते आणि देवी आई समोर हात जोडून उभा राहत म्हणते की देवी आई, आज मी अर्जुन सरांसाठी जे काही करते ना त्याला यश लाभू दे. सायली म्हणते की घर आणि ऑफिस सांभाळण्याची मला जबाबदारी आणि बळ दे आणि माझ्यामुळे कुणी दुखायला नको यासाठीही तू माझ्या पाठीशी राहा. इकडे आता महिपत आता त्याच्या घराच्या गच्चीवर येऊन एका माणसाला दम देत असतो आणि म्हणतो की तुझ्या गुडघ्याच्या वाट्यासुद्धा मी चांगल्या ठेवणार नाही आणि तुला उभंसुद्धा राहता येणार नाही. तेवढ्यात पाठीमागून साक्षी आवाज देत तिथे येते. तेव्हा अण्णा साक्षी आणि चैतन्याला बघताच म्हणतो की या या चैतन्य गडकरी या, आणि आज आमच्याकडे कशी वाट चुकलात. महिपत म्हणतो की नाहीतरी आमची मुलगीच तुमच्याकडे येऊन राहते, मग काय म्हणायचं. तर आता चैतन्य बॅग घेऊन तिथे राहायला आलेला असतो. तर साक्षी म्हणते की फक्त मी नाही तर चैतन्यसुद्धा काही दिवसांसाठी आपल्यासोबत राहणार आहे. तेव्हा चैतन्य महिपतला म्हणतो की चालेल ना. तर आता चैतन्य म्हणतो की नाही म्हणजे साक्षी आग्रह करत होती ना म्हणून मी आलो. तर महिपत म्हणतो की काही प्रॉब्लेम नाही, बरं झालं तुम्ही आलात. तर महिपत साक्षीला म्हणतो की साक्षी, तुला या कामाबद्दल पूर्वी राजे महाराजे लोक जो गळ्यातून कंठा काढून द्यायचे ना तसाच कंठा काढून मला तुला द्यावा असा वाटतोय, पण माझ्याकडे कंठा नाही, ही गळ्यातली चेन देऊ का? तर आता अण्णा चैनला हात लावून साक्षीकडे रागाने बघतात. तर साक्षी म्हणते की नाही नको अण्णा, तुम्हाला जो आनंद झाला ना तो कळतोय मला. तर आता मनातली मनात महिपत विचार करतो की हा चैतन्य गडकरी इथे राहायला आला तर मी माझा धंदा कसा करायचा आणि या साक्षीला अजिबात काही अक्कल नाहीये. इकडे आता सायली ही स्वयंपाकघरात जाऊन सर्व स्वयंपाकाची तयारी करू लागते आणि आता सायली सर्व कामे पटापट करत असते. इकडे आता तन्वी एक नाटक करते आणि आतमधून दरवाजा लॉक करून आता तन्वी कॉटवरती मोबाईलवर गेम खेळत असते. इकडे आता नागराज सुमनला म्हणतो की अगं ती तन्वी दरवाजा लावून रडत बसली. तर आता पटकन सुमन पळत येऊन दरवाजा उघडू लागते आणि म्हणते की तन्वी दरवाजा उघड. तर आता तन्वी आतून हसत असते. तेवढ्यात रविराज तिथे येतो आणि म्हणतो काय झालं सुमन? तर सुमन म्हणते की बघा ना, तन्वी आतमध्ये दरवाजा लावून रडत बसली. नागराज म्हणतो की काल साखरपुड्यात जे झालं ना दादा, त्याचं तिने खूप मनाला लावून घेतलं. सुमन म्हणते हो हो, काल रात्रीपासून ती धड जेवलीही नाही आणि झोपलीही नाही. तुम्ही तिच्याशी बोलत नाही हे तिला सहन होत नाही आणि सारखी स्वतःला दोष देते आणि सारखी रडत बसली ती, असे आता सुमन रविराजला सांगते. तर तन्वी आतमधून हसत असते. असं जर चालू राहिलं ना तर तन्वी आजारी पडेल असे सुमन आता रविराजला बोलते. नागराज म्हणतो की दादा आता राग सोड, मुलांकडून चुका होतातच, त्या आपण पोटात घालायच्या असतात, तेव्हा तन्वीला तू माफ कर. तर आता रविराज दरवाजा वाजवून दार उघडायला लावतो. तर आतून तन्वी विचार करते की वाजव वाजव दरवाजा वाजव, तुझे हात तुटेपर्यंत मी दरवाजा उघडणार नाही. पण तेवढ्यात नागराज हा तन्वीला तिकडून मेसेज करून लवकर दरवाजा उघडायला सांगतो. इकडे आता सायलीने सर्व स्वयंपाक करून ठेवलेला असतो. तर कल्पना तिथे येत म्हणते की सायली अगं सर्व आवरलेस आणि आज तसंही पूर्णाई जेवायला नाही बरं का, सकाळीच त्या काकड आरतीसाठी मंदिरात गेल्यात. कल्पना म्हणते की तिथून त्या तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन तिथूनच जेवून येणार आहेत असे त्यांनी मला सांगितलंय. तर हसतच सायली म्हणते की आई आता मी निघते. तर कल्पना म्हणते की सायली खूप काही सिरियस नाही ना गं, म्हणजे काही दिवसापासून अर्जुन खूप अस्वस्थ वाटतोय मला. सायली म्हणते त्यासाठीच मी ऑफिसला जाते ना आई, तुम्ही एवढी काही काळजी करू नका, मी सगळं सांभाळून घेईल. तर आता सायली ऑफिसला निघून जाते आणि इकडे अर्जुन त्याचं पाठीमागून आवरून कल्पनाकडे येतो आणि म्हणतो की मी निघतो ऑफिसला, सायली कुठे आहे? तर कल्पना म्हणते की अरे ती मागाशीच ऑफिसला गेली, ती मला म्हणाली की मी अर्जुन सरांना मदत करायला जाते म्हणून, आणि आज तिचा पहिला दिवस आहे ना. तेव्हा अर्जुन हा अवाक होतो. तर आता लगेच कल्पना म्हणते की हे बघ अर्जुन, यामध्ये सायलीचा आणि तुझा डबा आहे आणि या दुसऱ्या डब्यामध्ये मी चैतन्याच्या आवडीच्या वड्या केल्यात आणि त्या जास्त दिल्यात. तर अर्जुनला मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते बस अर्जुन, तुम्ही तुझ्यासाठी नाश्ता घेऊन येते. इकडे आता अर्जुन तसाच निघून जातो. तर कल्पना म्हणते की हा तर नाश्ता न करताच गेला आणि चैतन्याचा डबासुद्धा इथेच ठेवून गेला. इकडे आता साक्षी ही एक नाचणारं खेळणं घेऊन त्याला नाचवत असते. तेवढ्यात महिपत तिथे येतो आणि म्हणतो की ए काय खेळ लावलाय साक्षी, तू बंद करते. महिपत म्हणतो की साक्षी तुझा काय मेंदू सरकला का? त्या चैतन्य गडकरीला तू घरात आणून ठेवलं आणि आता इथे माकडाबरोबर खेळते.
तर महिपत म्हणतो, तुझं चाललं तरी काय? तर साक्षी म्हणते की हे बघा, हे माकड आणि त्याचं असं बटन दाबलं की त्याला आपण नाचवायचं, तर ते माकड नाचू लागते आणि महिपत त्याकडे बघतो. तर साक्षी म्हणते की अण्णा, या माकडाचं नाव ओळखा. तेव्हा महिपत म्हणतो की चैतन्य गडकरी. आणि महिपत लगेच म्हणतो की मेरे पीछे आएगा? तर साक्षी म्हणते आएगा. तर महिपत म्हणतो की मैं बोलू तो नाचूंगा? तर साक्षी म्हणते की नाचेगा. महिपत म्हणतो की सुभेदार बाबू की वाट लगाएगा? तर साक्षी म्हणते की जरूर लगाएगा. साक्षी म्हणते की अण्णा, तुम्ही आता मोठ्याने जरी बोलले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण माझ्या तालावर नाचणारं माकड आतमध्ये झोपलंय. तर आता महिपत म्हणतो की तुझं ते माकड आता कधी उठणार, कधी झोपणार हे सर्व तूच ठरवणार ना साक्षी? तर साक्षी म्हणते हो. तर साक्षी म्हणते की आपल्या तालावर नाचणारं हे माकड अर्जुनच्या आयुष्याची कशी सर्कस करते ना ते तुम्ही बघाच आता. तर अण्णा साक्षीला म्हणतात की तू इकडे त्या माकडाला नाचव आणि तिकडे मी एका वाघाला नाचवतो, तेव्हा मग सर्कस कशी हाऊसफुल होती ती तू बघच. तर आता साक्षी म्हणते की अण्णा, तुम्ही एक काम करा, आता त्या चैतन्य गडकरीला जाऊन उठवा आणि त्याला माझा एक निरोप द्या. असे म्हणत आता साक्षी लगेच तिच्या मोबाईलमधून अण्णाला मेसेज करते. साक्षी म्हणते की आता तुमचा मोबाईल बघा अण्णा. तर अण्णा मोबाईल बघतो आणि लगेच तो मेसेज वाचून अण्णा हा साक्षीकडे बघत हसू लागतो. इकडे आता कल्पना ही अस्वस्थ झालेली असते. तर आता इकडे कल्पना पुन्हा सायलीला फोन करून म्हणते की सायली, ऑफिसला व्यवस्थित पोचली ना गं? आणि म्हणते की अर्जुन नाश्ता न करताच ऑफिसला आलाय आणि त्याने चैतन्याला मी वड्या दिल्या होत्या, त्या तो डबासुद्धा इथेच ठेवून आलाय तो, तर काही काळजी करण्यासारखं नाही ना गं सायली? सायली म्हणते की आई, एवढं काही काळजी करण्यासारखं नाही आहे. सायली म्हणते की यांनी चैतन्य भाऊजींचा डबा आणला नाही म्हणजे चैतन्य भाऊजी आज ऑफिसला येणार नसणार आहे. त्यांच्या काही बाहेर मीटिंग आहेत म्हणून ते कदाचित ऑफिसला येणार नाहीत आणि हे नाश्ता न करताच आले, यांचा स्वभाव तर आपल्याला माहीतच आहे आई, असे आता सायली कल्पनाची समजूत घालते. कल्पना म्हणते की तू अर्जुनला उपाशी ठेवणार नाही सायली, मला माहिती आहे. आणि हो, तुझं चैतन्यसोबत बोलणं झालं तर त्याला सांग मी त्याच्या आवडीच्या वड्या केल्या होत्या म्हणून त्याला सांग, पण आज त्या काही त्याच्या नशिबात नाही आहे, असे म्हणत आता कल्पना फोन ठेवते. तर आता इकडे रविराज तन्वीला दरवाजा उघडायला सांगताच तन्वी दरवाजा उघडून तिची बॅग घेऊन बाहेर येते. तेव्हा तन्वीला बघताच सर्वांना मोठा धक्का बसतो. नागराज म्हणतो की तन्वी, तू घरबीर सोडून चाललीस की काय? तेव्हा तन्वी म्हणते की या घरात राहण्याचा मला काहीच हक्क नाही आहे काका. तन्वी म्हणते की जी मुलगी तिच्या बाबांना दुखवते तिला जगण्याचाच हक्क नाही. तन्वी म्हणते की तेव्हा मी इथून निघून गेलेलेच बरं बाबा. आणि तन्वी जाऊ लागते तेव्हा रविराज म्हणतो की हे असले विचार मनात सुद्धा आणायचे नाहीस बाळा. रविराज म्हणतो की ज्या पद्धतीने साखरपुडा मोडला त्यामुळे मी चिडूच नको का? तर तन्वी म्हणते की मला तुमच्या रागाचं कारणच नाही व्हायचं बाबा.
तन्वी म्हणते की बाबा, मी तुम्हाला भेटले होते ना, तेव्हा तुम्ही किती खुश होता, तर मी आता जाते, तुम्ही खुश राहा. तर रविराज म्हणतो की तन्वी, वेड्यासारखं काही बडबडू नकोस. रविराज म्हणतो की तू जर माझ्या आयुष्यात नसशील तर मी कसं सुखात राहू शकतो? तन्वी म्हणते की मग तुम्ही माझ्यासोबत अबोला नका ना धरू, तुम्ही मला ओरडा, चिडा माझ्यावरती, हवं तर माझ्या थोबाडीत मारा, पण माझ्यासोबत अबोला राहू नका. तर रविराज म्हणतो की मी चांगला बाप नाही होऊ शकलो तन्वी, मी कायम माझ्या अपेक्षा तुझ्यावर लादत राहिलो आणि मी तुला काय हवं याचा मी कधी विचारच केला नाही तन्वी. रविराज म्हणतो की मीच बाप म्हणून हारलोय आणि I am extremely sorry, असे आता रविराज तन्वीला बोलतो. तर प्रेमाने आता रविराज आणि तन्वी एकमेकांना मिठी मारतात आणि दोघांचंही बॅचअप झालेलं असतं. आणि लगेच इकडे मिठी मारताच हसतच तन्वी आता नागराजकडे बघते, तर नागराज तन्वीला वेल्डन करतो. तर आता इकडे अर्जुन हा ऑफिसमध्ये येतो, तर आता सायली आणि सुरेश तिथे असतो. तेव्हा लगेचच सुरेश अर्जुनला गुड मॉर्निंग करतो, तर अर्जुनचं काही लक्ष नसतं. हळूच सुरेश आता सायलीला म्हणतो की सायलीताई, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या वस्तू अगदी व्यवस्थित टेबलवर ठेवल्या. तर सायली म्हणते की ठीक आहे. तर आता तेवढ्यात दरवाजा उघडून साक्षी तिथे येते आणि अर्जुनकडे बघत म्हणते की मला जरा तुमच्याशी बोलायचं. तेव्हा रागाने अर्जुन आता साक्षीकडे बघतो आणि आता साक्षी ही अर्जुनला बोलू लागते. तेवढ्यात चैतन्यसुद्धा तिथे आलेला असतो. तर आता अर्जुन मोठ्याने ओरडत म्हणतो की इनाफ साक्षी. अर्जुन म्हणतो की तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीचं मला काहीही ऐकून घ्यायचं नाही आहे आणि आज वात्सल्य आश्रमाची केस जिंकण्यासाठी तू चैतन्यसोबत खोटारड्या प्रेमाचं नाटक केलंय. अर्जुन म्हणतो की अजून एका प्रॉपर्टी हडप करण्यासाठी तू दुसऱ्या कुणाला तरी फसवशील तेव्हा तू कॅरेक्टरलेस आहे. ते ऐकून राग येऊन बोट करत चैतन्य म्हणतो की माइंड your tongue Arjun सुभेदार, साक्षीच्या चारित्र्याबद्दल बोलण्याचा ना तुला अधिकार आहे ना तुला हक्क. तर आता साक्षीने पुन्हा एकदा चैतन्य आणि अर्जुनमध्ये भांडणाचा भडका उडवलेला असतो. तर आता सायली ही पुन्हा अर्जुन आणि चैतन्याचे कोणते भयानक सत्य आणून बॅचअप करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.